मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की नित्या मोठ्यानेच ईशान आणि अण्णाला आवाज देत तिच्या कपाटातील सगळं सामान बाहेर फेकू लागते. त्याच वेळेला अण्णा आणि ईशान तिथे येतात. अण्णा विचारतात काय झालं? तर नित्या मोठ्यानेच ओरडत विचारते, हे सगळं काय चाललंय? कधी रूममध्ये चोर शिरतो, माझी पर्स उचकून पाहतो आणि आता तर कहरच झाला, माझे कॉन्फिडेन्शियल डॉक्युमेंट्स माझ्या कपाटातून चोरीला गेले. तेव्हा ते ऐकून अण्णाला मोठा धक्काच बसतो. तर अण्णा म्हणतात, असं कसं होऊ शकतं? कारण इथे तर बाहेरचं कोणी आलं पण नाही आणि गेलं पण नाही, मग चोरी कशी होऊ शकते? माझं तर डोकंच चालेना झालं. तर ईशान मात्र भामट्यासारखा उभाच राहतो. ते पाहून नित्या विचारते, अरे ईशान तू काहीतरी बोल, कुठे गेले असतील माझे पेपर्स? तेव्हा ईशान म्हणतो, अगं नित्या इथेच कुठेतरी असतील, तू कुठे ठेवले नीट आठव. त्यावर नित्या म्हणते की सगळीकडे शोधून झालं पण ते पेपर्स कुठेच नाहीये. ईशान तुला जर खरंच माहिती असेल ना की ते पेपर्स कुठे आहेत तर प्लीज सांग, माझी अशी चेष्टा करू नकोस. त्यावर ईशान म्हणतो, नित्या अगं ते कंपनीचे पेपर्स आहेत, मी कशाला तुझी चेष्टा करेन, खरंच मला काही माहिती नाहीये. तर नित्या चिडूनच म्हणते, हे सगळं माझ्या बाबतीतच का घडतं? इकडे मम्मा माझ्यावर प्रेशर टाकते आणि तिकडे मम्माची ती अमेरिकेची मैत्रीण तिच्यावर प्रेशर टाकते. आता हे सगळं ना माझ्यावरच येणार, काय करू? असं म्हणत नित्या चिडूनच तेथून निघून जाते. तेव्हा ईशान मात्र गालातल्या गालात हसत असतो. अण्णा ईशानकडे संशयित नजरेने पाहतात तर ईशान गप्प होतो, कारण हा सर्व ईशान आणि वसुंधरा देवीचाच प्लॅन असतो. त्यानंतर इकडे अधिराज बाहेर जाण्यासाठी निघतो तर पाहुणी त्याला चहा देत असते. त्याच वेळेला रावसाहेब काही पोलिसांना घेऊन तिथे येतो आणि म्हणतो, पाहुणे त्याला थर्मसमध्ये चहा दे म्हणजे तो लॉकअपमध्येच जाऊन पिईल. तेव्हा आता अधिराज म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब नमस्कार, काय काम काढलत आणि या माकडाला घेऊन तुम्ही इथे का आलात? तेव्हा रावसाहेब म्हणतो, चोर तर चोर वर शिरजोर, कसा बोलतोय बघा. तर इन्स्पेक्टर साहेब अधिराजला म्हणत असतात की अधिकारी इंडस्ट्रीचे पेपर्स चोरीला गेले आणि त्यांचा पहिला संशय तुझ्यावर आहे. ते ऐकून तर राजला मोठा धक्काच बसतो. तो म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब अशी चुपी कारस्थानं आमच्या रक्तातच नाही, चुकीच्या ठिकाणी आलात तुम्ही. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब सांगतात की संशयित आणि तक्रार तर तुझ्याच विरोधात आहे, त्यामुळे आम्हाला तुझ्या घराची झडती घ्यायला हवी. तेव्हा ते लगेच वॉरंट पेपर्स राजला दाखवतात. अधिराज म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब ठीक आहे, मी तुमच्या समोरच उभा आहे, अगोदर माझी झडती घ्या आणि नंतर मग माझं अख्खं घर खंगळून काढा, कर नाही त्याला डर कशाला. त्यानंतर हवालदार अधिराजच्या घराची झडती घेण्यासाठी आतमध्ये जातात आणि सगळीकडे ते डॉक्युमेंट शोधू लागतात. तेव्हा हवालदार बाहेर येतात आणि इन्स्पेक्टरला सांगतात की आतमध्ये काही सापडलं नाही. ते ऐकून सर्वजण खुश होतात, अंबाबाईचे आभार मानत असतात. रावसाहेब हा पिंट्याकडे खूप रागाने पाहतो. तर पिंट्या म्हणतो, असं कसं, अहो तुम्ही नीट झडती घ्या.
त्यावर आता इन्स्पेक्टर म्हणतात की आम्ही आमची प्रोसिजर पूर्ण केली, आम्हाला आमचं काम समजतं, म्हणून ते लगेच तेथून जाण्यासाठी निघतात. परंतु त्याच वेळेला एक हवालदार बाहेर येत म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब थांबा, आतमध्ये मला ही पिशवी सापडली आणि यामध्ये काही डॉक्युमेंट्स आहेत. तेव्हा इन्स्पेक्टर लगेच त्या पिशवीतील डॉक्युमेंट्स चेक करू लागतात. अधिराज धक्क्यानेच पाहत असतो. तेव्हा तात्या म्हणतात, अधिराज मी तुला म्हटलं होतं ना की आता येणाऱ्या वादळाला तयार राहा म्हणून. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब सांगतात की अधिराज हीच ती कागदपत्र आहेत. अधिराज म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब ही कागदं माझ्या घरात कशी आली ते मला नाही माहीत. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की मुद्देमाल तुझ्या घरात सापडला ना, त्यामुळे आता तुला अरेस्ट करायलाच हवं. तर विमल रडतच म्हणते, इन्स्पेक्टर साहेब तो एकटा या घरात राहत नाही, आम्ही सगळेजण राहतो, मला पण तुमच्यासोबत पकडून न्या. तात्या म्हणतात, हो मी तरी एकटा इथे राहून काय करू, आम्हाला सगळ्यांना तुमच्यासोबत घेऊन जा. म्हणून तात्या विमल खूप रडू लागतात. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा तक्रार फक्त त्याच्या विरोधात आहे, त्यामुळे त्याला एकट्यालाच घेऊन जायला हवं. तेव्हा पाहुणी इन्स्पेक्टर साहेबांसमोर हात जोडत म्हणते की तुम्ही म्हणाल त्याची शपथ घेऊन सांगते, पण अधिराज असलं काम कधीच करू शकत नाही, प्लीज त्याला घेऊन जाऊ नका. म्हणून पाहुणी रडत असते. ते पाहून अधिराज म्हणतो, पाहुणे तू गप्प बस, कुणालाही त्यांच्यासमोर हात जोडण्याची गरज नाही, आता पुढे जे काही व्हायचं ते होऊ देत. परंतु पाहुणी म्हणते, इन्स्पेक्टर साहेब अधिराज असं कधीच करणार नाही, तुम्ही गावातील कुणालाही विचारा, कोणीही साक्ष द्यायला तयार होईल. तर लवली म्हणतो, तुम्ही राजदादाला घेऊन जाणार आहात का? आता बघतोच तुम्ही कसं घेऊन जातात ते. म्हणून आता गावातील सर्व लोक साखळी करून राजच्या भोवती उभे राहतात. तर संत्या म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही राजदादाला घेऊन जाऊ शकत नाही, कारण ही चोरी आम्ही सगळ्यांनी मिळून केली, त्यामुळे तुम्हाला घेऊन जायचं असेल तर आम्हाला सगळ्यांना घेऊन जायला हवं. तर सर्वजण हो असं म्हणतात. अधिराज म्हणतो, ए तुम्ही गप्प बसा, पोलिसांना त्यांचं काम करू द्या, कारण ही चोरी मी केली नाही हे कधी ना कधी सिद्ध तर होणारच, आणि काळजी करू नका, मला काही एक शिक्षा होणार नाही. आता उगीच पोलिसांसमोर तमाशा नकोय, तुम्ही सर्वजण बाजूला व्हा. तर सावरी लगेच राजला मिठी मारत म्हणते, दाद्या मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. तात्या म्हणत असतात, हे सगळं ते जमिनीपायी होत आहे ना, एक काम कर, ती जमीन देऊन टाक, तुझ्या इब्रतीपेक्षा मला ती जमीन काही खूप मोठी आहे का? म्हणून तात्यासुद्धा रडत असतात. तर अधिराज सावरीला समजावत शांत करतो आणि तात्यांना सांगतो, आपण शेतकरी माणसं आहोत, निसर्गाच्या कोपावर सुद्धा आपण मात करतो, मग ही तर क्षुल्लक माणसे आहेत, शेतकरी कसा ताटमानेने जगू शकतो हे सगळं आपण यांना दाखवून देऊयात.
आणि एक लढाई हरलो म्हणून युद्धातून पळून जाणारे अवलादी नाही आहोत आपण. आपण शेवटच्या श्वासापर्यंत लढायचं आणि खंबीरपणे उभं राहायचं, अजिबात घाबरायचं नाही. म्हणून अधिराज हा स्वतः पोलिसांकडे जाण्यासाठी तयार होतो. त्यानंतर पाहुणी, सावरी आणि गावातील काही लोक नित्या अधिकारीच्या नावाने ओरडत रेस्ट हाऊसवर येतात आणि तिला बाहेर बोलावत असतात. नंतर काही वेळाने नित्या बाहेर येते आणि विचारते, काय चाललंय तुमचं? तेव्हा सावरी म्हणते, बघितलं का, सगळं करून सवरून ही नामानिराई झाली. तर नित्या विचारते, मी काय केलं? पाहुणी म्हणते, माझ्या राजला जर काही झालं ना तर मी तुला अशी सोडत नसते. तेव्हा पाहुणी लगेच सागऱ्याला आवाज देत नित्या अधिकारी नावाचा एक पुतळा घेऊन पुढे यायला सांगते. नित्या विचारते, आता हे काय आहे? पाहुणी म्हणते, दिसत नाही का, त्यावर तुझं नाव लिहिलंय आणि राजच्या केसांना जरी धक्का लागला ना तर तुझी मी काय अवस्था करेन हे तुला बघायचं का? म्हणून आता पाहुणी लगेच नित्या अधिकारी नावाच्या पुतळ्याला पेटवून देते. तर नित्याला मोठा धक्काच बसतो. पाहुणी म्हणते, आता मी फक्त गवताचं बुजगावणं जाळलं, पण माझ्या राजला जर काही झालं ना तर या बुजगावण्याच्या जागी तू असशील हे ध्यानात ठेव. तर नित्या मोठ्यानेच ओरडत म्हणते की मगासपासनं नुसत्या धमक्या देतेस, नक्की काय झालं ते सांगशील का? अधिराज पळून गेला होय? तेव्हा पाहुणी म्हणते, पळून जायला काय तो तुझ्यासारखा शेळपट वाटला का? अख्खं गाव त्याच्यासोबत आहे आणि त्याने जर ठरवलं असतं ना तर पोलिसांना हात हलवत मागे जावं लागलं असतं, पण तो स्वतः पोलिसांच्या सोबत गेला. तेव्हा नित्या धक्क्यानेच विचारते, पोलीस राजला का घेऊन गेलेत? सावरी म्हणते, उगीच साळसूदपणाचा आव आणू नकोस, तुझ्या सांगण्यावरूनच पोलीस राजला घेऊन गेलेत. तेव्हा नित्या विचारते, माझ्या सांगण्यावरून? मी असं काहीही केलेलं नाहीये. तर पाहुणी म्हणते, बघा किती थापाडी आहे ते, तुझ्या कंपनीचे ते फडतूस पेपर्स चोरीला गेले म्हणून तू राजवर खोटी केस केलीस ना? तर नित्या विचारते, केस आणि मी? ईशान हे सगळं काय आहे? तर ईशान नाटक करत म्हणतो की मला पण काहीच माहिती नाहीये. तेव्हा नित्या पाहुणी आणि सावरीला समजावत असते की हे बघा, हे सगळं मी खरंच केलेलं नाहीये. तेव्हा ईशानला आठवतं की त्याने स्वतः नित्याच्या कपाटातून ते पेपर्स चोरलेले असतात. ते पेपर्स तो पिंट्याकडे देतो. तर पिंट्या अधिराजच्या घरामध्ये मागच्या दाराने शिरून ते पेपर्स ठेवतो. परंतु मित्रांनो, त्याच वेळेला एका खिळ्यामध्ये अडकून पिंट्याचा शर्ट फाटलेला असतो आणि शर्टचा एक तुकडा हा खिळ्यालाच लटकलेला असतो. इकडे ईशान खुश होत मनाशीच म्हणतो, डोकं जरी त्या सरपंचीन बाईचं असलं ना तरी शेवटी खेळलो मीच. आता पुढची बारा महिने तो जेलची हवा खात बसणार आणि मी माझ्या रिसोर्टचं काम पूर्ण करून घेणार. त्यानंतर इकडे अधिराजला जेलमध्ये टाकलं जातं. तो मनाशीच म्हणत असतो की ही नित्या अशी पाठीत वार करेल असं कधीच वाटलं नव्हतं. तिने केलेलं पाप तिला इथेच फेडावं लागेल. त्याच वेळेला आता हवालदार शेखरदाजींना घेऊन तिथे येतात, कारण शेखरदाजी खूप आजारी पडलेले असतात आणि त्यांना हॉस्पिटलमधूनच तिकडे आणलं जातं. आता शेखरदाजींना सुद्धा अधिराजला जिथे टाकलेलं असतं त्याच जेलमध्ये टाकलं जातं.
तर अधिराज हा डोक्याला हात लावून बसलेला असतो. शेखरदाजी त्याच्या शेजारी जाऊन बसतात. तर दाजींना खूप खोकला लागतो, ठसका आलेला असतो. अधिराज म्हणतो, ओ काका जरा सावकाश थांबा, मी तुम्हाला पाणी देतो. म्हणून अधिराज हा शेखरदाजींना पाणी देत असतो. तेव्हा पाणी पित असताना शेखरदाजींचं लक्ष अधिराजकडे म्हणजेच जयदीपकडे जातं. त्यांचा आनंद तर गगनात मावेनासा होतो. शेखरदाजी मोठ्याने ओरडत म्हणतात की मला वाटलंच होतं हे होणार, माझी इतक्या दिवसांची तपश्चर्या फळाला आली, अंबाबाई पावलीस ग, असं म्हणत ते लगेच जयदीपला घट्ट अशी मिठी मारतात. आणि आता सगळं चांगलं होणार आहे, आता पुन्हा एकदा सुखाचे दिवस येणार आहे. माझा तर माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नाही, माझे जयदीपराव मला परत भेटले, माझा इतक्या वर्षांचा वनवास संपला, असं म्हणत शेखरदाजी पुन्हा एकदा अधिराजला घट्ट अशी मिठी मारतात. परंतु अधिराजला मात्र हे सगळं काय चाललं ते समजत नसतं. शेखरदाजी म्हणतात, जयदीपराव खरंच माझा माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नाहीये, इतक्या वर्षानंतर आपल्या दोघांची भेट व्हावी ती पण अशी, हा सगळा तिचाच खेळ आहे आणि तिनेच मला इथे तुम्हाला भेटायला पाठवलं. अधिराज विचारतो, तिनेच म्हणजे त्या नित्या अधिकारीनेच हा सगळा खेळ मांडलाय ना? तेव्हा अधिराज म्हणतो, आणि हो, माझं नाव अधिराज आहे, जयदीप नाही. तेव्हा शेखरदाजी म्हणतात, असेल पण ते लोकांसाठी, माझ्यासाठी तर तुम्ही माझे जयदीपराव आहात. म्हणून आता शेखरदाजी खुश होत अधिराजला पुन्हा पुन्हा मिठी मारत असतात आणि रंगारंग असं म्हणत त्याला घेऊन नाचू लागतात. तर अधिराज विचारतो, थांबा, हा जयदीप नक्की कोण आहे? कारण ती नित्या अधिकारी पण मला याच नावाने हाक मारत होती, तिनेच तुम्हाला इथे पाठवलं असणार. तर शेखरदाजी म्हणत असतात की नाही, मला देवी आईने इथे पाठवलंय. तर मित्रांनो, महा एपिसोडचा पहिला भाग कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की कळवा आणि महा एपिसोडचा दुसरा भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.